श्रीरामपुरात नगराध्यक्षपदासाठी ट्विस्ट, एकनाथ शिंदेची खेळी, अजितदादा शांततेत तर विखेंचा पॉवर प्ले. अहिल्यानगरमध्ये नगरपालिकेच्या दृष्टिकोनातून विविध खेळी खेळल्या जात आहेत. त्यात श्रीरामपुरात आता विविध रंग भरायला लागले आहेत. एकनाथ शिंदे यांची शिंदे गटामार्फत लावलेली वेगळी फिल्डिंग, अजितदादांच्या आदिक गटाने दाखवलेली शांतता आणि योग्य वेळी योग्य षटकार ठोकण्याची तयारी असणाऱ्या विखे पाटलांमुळे नगरपालिका निवडणुकीत ट्विस्ट आलाय. नगराध्यक्षपदासाठी बहुरंगी लढत रंगण्याचे चित्र आहेत. सध्या काँग्रेसकडून करण ससाने यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, तर शिवसेना शिंदे गट स्वबळावर लढणार असून प्रकाश चित्ते यांना रविवारी एबी फॉर्म देण्यात आलाय. समाजवादी पक्षासह काही अपक्षांनीही उमेदवारीचा निर्णय घेतला आहे. सोमवारी माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या उपस्थितीत भाजपच्या नगराध्यक्षपदाचा उमेदवारी अर्ज दाखल केला जाणार आहे. माजी उपनगराध्यक्ष श्रीनिवास बिहाणी यांच्या नावावर एकमत झाल्याची माहिती सूत्रांनी दिली, तर अधिक यांनी महायुतीचा धर्म आपण पाळणार असे त्यांनी सांगितले. नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवण्याबाबत थेट विचारले असता त्यांनी थेट उत्तर दिले नाही. बिहाणी यांची उमेदवारी अंतिम झाल्यास अधिक निवडणूक लढवणार नाहीत अशी शक्यता आहे. दरम्यान शिवसेना शिंदे गटाचे नेते सागर बेग यांनी आपल्याला पक्षाने नगरसेवक पदाच्या 15 जागा दिल्याचे तसेच नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवणार नसल्याचे स्पष्ट केले.